देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी नुकतंच आंदोलन केलं. आंबेडकर आंबेडकर असं म्हणणं ही फॅशन झाली आहे, असं विधान नुकतंच गृहमंत्री अमित शहा यांनी केलं होतं. त्या निषेधार्थ शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते राजन विचारे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीने ठाणे स्टेशन परिसरात निदर्शनं केली. याप्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आंबेडकर हे नाव आमचं पॅशन आहे. अमित शहा हे ज्या पक्षात आहेत त्यांच्या मातृसंस्थेने संविधानाला विरोध केला होता. आता शहांच्या विधानाने भाजपच्या मनात काय आहे हे उघडकीस झालं आहे, अशी टीका देखील यावेळेस श्री आव्हाड यांनी केली. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष श्री सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे, रचना वैद्य, राहुल पिंगळे, रवी कोळी, राजेश साटम, राजेश कदम आदी सहभागी झाले होते.
आंबेडकर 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 आंबेडकर, हे कोणाला फॅशन वाटते काय? जेव्हा माणूस हे म्हणतो ना, तेव्हा त्याच्या इथनं आलेलं असतं, इथनं. आंबेडकर फॅशन नहीं, पॅशन है, पॅशन. इसको समझो, ये हमारे अंतरात्मा की आवाज़ है, इसको फैशन मत कहो. और तुम जो स्वर्ग की दिशा दिखाने चाहते हो ना, अरे इससे हमको इंसान कह के इस दुनिया में तो जीने दो. हमको नरक से बाहर निकाला डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, वरना हमको तो जीने नहीं देते आप.
ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्या या देशाला संविधान मिळालं आणि या देशाला दिशा देण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्या पार्लमेंटमध्ये या ठिकाणी जो काय अपमान केलेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. मला वाटतं देशाचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि आज संपूर्ण देशामध्ये संपूर्ण लोक रस्त्यावर इथे उतरले.
ह्या देशातल्या लोकांची चुकी आहे की अशा अनपढ लोकांना, गवार लोकांना आपण नेते म्हणून देशाच्या उच्च स्थानावर बसवले. ज्या स्थानावर बसवले ते स्थान सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्ध केलं किंवा स्थापन केलेलं आहे. कुणी बसावं, कशासाठी बसावं, लायकी नाही हो यांची. मी तर म्हणतो या गृहमंत्र्यांनी लोकांनी मागण्यापेक्षा स्वतःनी राजीनामा देऊन निघून जावा, नाहीतर यांचा एक दिवस हिटलर होईल.
सर्व भारतातील उत्तरेपासून दक्षिणेपासून सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन बनलेला आहे.
हा देश जो आहे तो विविध जाती धर्मांचा देश आहे. या देशाची जी लढाई आहे ती सर्वांनी एकत्र मिळून लढलेली आहे. मुघलांनी 1000 वर्ष राज्य केलं, पण मुघल सुद्धा या ठिकाणी आपल्या देशाची जी हिंदुत्वाची निशाणी आहे ते मिटवू शकले नाहीत. आज हा हिंदुत्वाचा कांगावा करून ही मंडळी देशामध्ये अराजकता पसरवण्याचा प्रयत्न करतायत.
आणि ज्यांच्यामुळे तुम्ही आम्ही आनंदाने ह्या देशामध्ये आपण राहतोय, तिकडे ह्या संविधानावरती गदा आणून कुठेतरी लोकशाही संपून हुकुमशाही चालू करण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याच्या विरोधात या उभ्या देशामध्ये जनसामान्यांमध्ये हा आक्रोश आहे आणि त्यामुळे आज महाविकास आघाडीतर्फे लोकांमध्ये जाऊन याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.